नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, निवडणुका आता पार पडलेल्या आहेत आणि 48 जागांवरती कोणते उमेदवार हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात किंवा कुठल्या उमेदवाराला हे पराभवाच्या छायेमध्ये ते आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात गडचिरोली चिमूरपासनं. गडचिरोली चिमूरमध्ये अशोक नेते आणि नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत झालेली आहे. तर यामध्ये अशोक नेते हे पिछाडीवरती जातील असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर नामदेव किरसान हे आघाडीवरती जातील असं सांगितलं जात आहे. विजयाच्या दिशेने त्यांचा प्रवास असेल असं बोललं जात आहे. पुढची जागा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधनं सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर या रिंगणामध्ये होत्या, मैदानात होत्या. यांच्यापैकी सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, तर प्रतिभा धानोरकर या पराभवाच्या छायेत असतील असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढची जागा आहे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोळे हे या निवडणुकीला सामोरे जात होते. यामध्ये सुनील मेंढे हे विजयाच्या दिशेने जातील असं सांगितलं जातं, ते आघाडीवरती राहतील असं बोललं जात आहे. तर प्रशांत पडोळे हे पिछाडीवर असतील आणि ते पराभवाच्या छायेत असतील असं आता कयास हा लावला जाऊ लागलेला आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे रामटेक. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजू पारवे आणि श्याम सुंदर बर्वे हे या रणांगणामध्ये होते. तर राजू पारवे हे आघाडीवरती जाऊ शकतात किंवा राजू पारवे हे विजयाच्या दिशेने आगेकूच करतील आणि श्यामसुंदर बर्वे हे पिछाडीवर राहू शकतात असा अंदाज या सर्वेमधनं, या अंदाजामधनं व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, नागपूर अत्यंत महत्त्वाची जागा आहे. ही जागा आहे नितीन गडकरींची. निर्विवाद वर्चस्व नितीन गडकरींचं इकडे राहिलेलं आहे. तर नितीन गडकरी हेच पुन्हा एकदा या जागेवरनं निवडून येतील किंवा नागपूर या लोकसभा मतदारसंघामधनं नितीन गडकरी हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विकास ठाकरे हे मैदानात होते. ते पिछाडीवरती जाऊ शकतात कारण हा बालेकिल्ला आहे भाजपचा आणि या ठिकाणाहून नितीन गडकरी हे निवडून आलेले आहेत आणि यावेळेस देखील 2024च्या निवडणुकीत देखील ते विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज आता वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढची जागा आहे लोकसभेची वर्धा लोकसभा मतदारसंघ. वर्धा लोकसभा मतदारसंघामधनं रामदास तडस आणि अमर काळे हे दोन उमेदवार एकमेकांच्या समोर होते. सरळ लढत त्यांच्या दोघांमध्ये झालेली होती. तर रामदास तडस हे आघाडीवरती जाऊ शकतात, विजयाच्या दिशेने ते जाऊ शकतात, तर अमर काळे हे पराभवाच्या छायेत असू शकतात असा अंदाज आता वर्तवला जातोय वर्धा लोकसभा मतदारसंघाचा. तर पुढची जागा आहे अमरावती लोकसभा मतदारसंघाची. अत्यंत महत्त्वाची ही जागा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा या अपक्ष पद्धतीनं या मतदारसंघातनं विजयी झालेल्या होत्या. त्यांना आता भाजपने उमेदवारी जाहीर केलेली होती. तर नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब या तिघांमध्ये तिरंगी लढत अमरावतीमध्ये पाहायला मिळाली आहे. तर या लढतीमध्ये नवनीत राणा या आघाडीवरती जातील, तर बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब हे पराभवाच्या छायेत जातील, पिछाडीवरती राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढची जागा आहे अकोला लोकसभा मतदारसंघ. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये देखील तिरंगी लढत पाहायला मिळाली होती आणि या तिरंगी लढतीमध्ये अनुप धोत्रे, अभय पाटील, प्रकाश आंबेडकर हे प्रमुख उमेदवार होते. आता यावेळेस प्रकाश आंबेडकर हे बाजी मारतील असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. तर प्रकाश आंबेडकर हे 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीवरती जाऊ शकतात असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अनुप धोत्रे आणि अभय पाटील हे पराभवाच्या छायेत असतील असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणा मतदारसंघामध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी उमेदवारी जाहीर करत, आपली उमेदवारी अपक्ष पद्धतीनं जाहीर करत या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा रंग भरलेला होता. त्यामुळे आता रविकांत तुपकर हे या जागचे किंगमेकर असू शकतात. रविकांत तुपकर हे विजयाच्या दिशेनेही जाऊ शकतात किंवा रविकांत तुपकर हे यांना तितकं विजयाचं श्रेय जर नाही मिळालं तर नरेंद्र खेडेकरांना या गोष्टीचा फायदा होऊ शकतो असं देखील या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधनं सांगितलं बोललं जात आहे. तर रविकांत तुपकर, नरेंद्र खेडेकर आणि प्रताप जाधव अशी तिरंगी लढत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं पाहायला मिळाली होती. त्यात प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार होते, ते आता पिछाडीवर जाऊ शकतात. तर नरेंद्र खेडेकर यांच्या मागे जनता उभी राहू शकते असं काही मंडळींचं म्हणणं आहे. तर मंडळी, नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर जाऊ शकतात असं बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा अंदाज हा व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामध्ये राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यात सरळ लढत झालेली आहे. त्यामध्ये राजश्री पाटील या पिछाडीवरती जाऊ शकतात तर संजय देशमुख हे आघाडीवर जाऊ शकतात. त्या विजयाच्या दिशेने त्यांची आगेचूक राहील असं सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे परभणी. अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा लोण या मतदारसंघात पसरला आहे आणि मला मनोज जरांगे पाटील यांचा फायदा झाल्याचं संजय राऊत यांनी नुकतंच काही दिवसांपूर्वी सांगितलं आहे. तर संजय राऊत हे आघाडीवर जाऊ शकतात असं काही प्रमुख नेत्यांचं म्हणणं आहे. काही ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे, काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलेलं आहे ते पाहता संजय जाधव हे आघाडी घेतील आणि महादेव जानकर ज्यांना प्रचंड अपेक्षा आहेत ओबीसी मतदारांकडनं, त्यांचा अपेक्षाभंग होऊ शकतो असा अंदाज परभणी लोकसभा मतदारसंघातनं व्यक्त केला जातोय. तर संजय जाधव हे आघाडीवर जाऊ शकतात असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये देखील खूप महत्त्वाची आणि खूप टफ फाईट आपल्याला यावर्षी बघायला मिळणार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये हिंगोली मतदारसंघामध्ये बाबूराव कोहळीकर वर्सेस नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये दुरंगी सामना रंगलेला होता. तर नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर राहू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. बाबूराव कोहळीकर हे पिछाडीवरती राहतील, ते पराभवाच्या छायेत असू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. हिंगोली लोकसभा मतदारसंघातनं नागेश आष्टीकर हे विजयाच्या दिशेने आगेचूक करतील असं आता सांगितलं बोललं जाऊ लागलंय, अंदाज व्यक्त केले जाऊ लागलेले आहेत. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे नांदेड. यावेळेस प्रतापराव चिखलीकरांसाठी नांदेड अत्यंत टफ गेल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे प्रतापराव चिखलीकर हे आता पिछाडीवर राहू शकतात असं स्थानिक पत्रकारांचं आणि काही मतदार बंधूंचं म्हणणं आहे. त्याचबरोबर वसंतराव चव्हाण हे आघाडीवर जाऊ शकतात, हे विजयाच्या दिशेने आगेचूक करू शकतात असं म्हणणं आहे. तर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाण हे आघाडीवर जाऊ शकतात असं स्थानिक पत्रकारांचं आणि काही मतदारांचं म्हणणं आहे, असा अंदाज नांदेड लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. मान गादीला आणि मतही गादीला हा वाक्प्रचार कोल्हापूरमध्ये प्रचंड चाललाय, शहरी भागामध्येही चाललाय, तसेच जास्तीत जास्त प्रभाव हा ग्रामीण भागामध्ये बघायला मिळालेला आहे. त्यामुळे छत्रपती शाहू महाराज हे आघाडीवर राहू शकतात, तर संजय मंडलिक हे पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत ते जाऊ शकतात असं स्थानिक मतदारांचं आणि काही ज्येष्ठ विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर मंडळी, हातकणंगले अगदी महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. धैर्यशील माने यांनी हातकणंगले या मतदारसंघात 2019ला निवडून येऊन एक करिश्मा आणि करिश्माई जादू त्यांनी दाखवलेली होती. तशी जादू यावेळेस त्यांची चालणार नाही असं काही ज्येष्ठ विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राजू शेट्टी हे शेतकरी नेते आहेत, ते टफ फाईट देतील सत्यजित पाटील सरुडकरांना. तर सत्यजित पाटील सरुडकरांचा एक प्लस पॉईंट राहिलेला आहे, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली होती आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी पूर्ण ताकद लावलेली होती असं सांगितलं जात आहे. त्यामुळे सत्यजित पाटील सरुडकर हे हातकणंगले या लोकसभा मतदारसंघातून विजयाच्या दिशेने आगेचूक करतील, ते आघाडीवर राहू शकतात असा अंदाज आता वर्तवला जातोय, व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीमध्ये संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत यावेळेस पाहायला मिळालेली आहे. तर संजय काका पाटील हे आघाडीवर जाण्याची चिन्ह किंवा असा अंदाज हा सांगली लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. तर चंद्रहार पाटील हे पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज सांगलीमधनं व्यक्त केला जातोय. विशाल पाटील यांनी अपक्ष पद्धतीनं या ठिकाणी चांगली टफ या दोनही उमेदवारांना दिलेली आहे. त्यामुळे विशाल पाटील हे देखील अत्यंत महत्त्वाचे की फॅक्टर, किंग मेकर या ठिकाणी ठरू शकतात. तर सांगली लोकसभा मतदारसंघामधनं संजय काका पाटील हे आघाडीवर जाण्याची शक्यता आणि तसा अंदाज वर्तवला जातोय. मंडळी, पुढील मतदारसंघ आहे सातारा. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये देखील दुरंगी लढत पाहायला मिळाली आहे. उदयनराजे भोसले यांचा गड असलेला सातारा या ठिकाणी शशिकांत शिंदे यांना उमेदवारी मिळालेली होती. उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे आणि या ठिकाणी उदयनराजे भोसले हे आघाडीवर राहू शकतात असा अंदाज आता वर्तवला जातोय. शशिकांत शिंदे हे पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय सातारा लोकसभा मतदारसंघामधनं. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे माढा. अतिशय प्रतिष्ठेचा बनलेला हा माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांनी कधी काळी लढवलेला होता आणि तो मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी सोडलेला होता. तर रणजित सिंह नाईक निंबाळकर हे भाजपकडनं लढत होते आणि ते यावेळेस पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडी करतील आणि ते विजयाच्या दिशेने घोडदौड करतील असं सांगितलं जात आहे माढा लोकसभा मतदारसंघामधनं. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सोलापूरमधनं राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. तर राम सातपुते हे आघाडीवर जातील आणि प्रणिती शिंदे यांना पुन्हा एकदा काँग्रेसकडनं तिकीट मिळालेलं होतं. त्यांच्या वडिलांना 2019चं तिकीट होतं, 2024मध्ये त्यांना तिकीट होतं. तर प्रणिती शिंदे या पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज सोलापूरचे काही पत्रकार आणि ज्येष्ठ बांधव करतायत. तर प्रणिती शिंदे या पिछाडीवर जातील तर राम सातपुते हे आघाडी सोलापूर लोकसभा मतदारसंघामधनं घेऊ शकतात. विजयाच्या दिशेने त्यांची घोडदौड असेल, वाटचाल असेल असं सांगितलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूर लोकसभा मतदारसंघ विलासराव देशमुख यांचा गड असलेला हा लातूर लोकसभा मतदारसंघ सुधाकर शृंगारे आणि शिवाजी काळगे यांच्यामध्ये सरळ लढत लातूरमधनं झालेली आहे. तर सुधाकर शृंगारे हे आघाडीवर जाऊ शकतात तर शिवाजी काळगे हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा अंदाज लातूर लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव. अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे शिवसेनेसाठी. शिवसेनेची ही सीट कन्फर्म मानली जाते, ती ओमराजे निंबाळकर यांच्या स्वरूपाने धाराशिवची सीट कन्फर्म मानली जाते आणि ओमराजे निंबाळकर धाराशिवमधनं आघाडीवर राहतील तर अर्चना पाटील या पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज धाराशिव लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. पुढचा मतदारसंघ आहे बारामती. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेला बारामती लोकसभा मतदारसंघ. ननंद भावजाईची लढाई आपल्याला या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामधली ही तगडी फाईट देशाचं लक्ष वेधणारी फाईट होती. या फाईटमध्ये सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा खासदार बनतील असा अंदाज आता नागरिक आणि काही ज्येष्ठ पत्रकार विश्लेषकांच्या मते व्यक्त केला जातोय. तर सुप्रिया सुळे या आघाडी घेतील, सुनेत्रा पवारांना पुन्हा पराभवाचं तोंड पाहावं लागू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे रायगड. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. रायगडमधनं सुनील तटकरे हे यावेळेस पिछाडीवर असू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर अनंत गीते हे आघाडी घेतील आणि विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज रायगड लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. यामध्ये पियुष गोयल आणि भूषण पाटील यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. तर पियुष गोयल हे आघाडीवर जाऊ शकतात, तर भूषण पाटील हे पिछाडीवर राहू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे पुणे लोकसभा मतदारसंघ. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यामध्ये तिरंगी लढत पुण्यामधनं पाहायला मिळाली. मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर जाऊ शकतात, तर धंगेकर हे पिछाडीवर राहू शकतात. धंगेकरांनी पोटनिवडणुकीमध्ये विजय मिळवत आपण देखील महत्त्वाचे उमेदवार आहोत काँग्रेसचे असं सिद्ध केलेलं आहे आणि त्यांनी अगदी तगडी फाईट ही मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरेंना दिली आहे. तर मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढचा मतदारसंघ आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळमधनं श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे पाटील यांच्यात लढत झालेली आहे. सरळ लढत इथं झालेली आहे. श्रीरंग बारणे हे आघाडीवर जाऊ शकतात, तर संजोग वाघेरे पाटील हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय. शिरूर लोकसभा मतदारसंघ, शिवाजीराव आढळराव पाटील, अमोल कोल्हे. शिवाजीराव आढळराव पाटील यांना 2019मध्ये धूळ चारत अमोल कोल्हे खासदार झालेले होते आणि यावेळेस देखील तशीच परिस्थिती शिरूरमधनं पाहायला मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. शिवाजीराव आढळराव पाटील पुन्हा पिछाडीवर जाऊ शकतात, तर अमोल कोल्हे हे आघाडी घेऊ शकतात असा अंदाज शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. अतिशय प्रतिष्ठेचा असलेला अहमदनगर हा लोकसभा मतदारसंघ. सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये फाईट होती आहे. दुरंगी सामना इथे रंगलेला आहे. अतिशय महत्त्वाची फाईट या ठिकाणी बघायला मिळते आणि निलेश लंके हे आघाडी घेऊ शकतात असा अंदाज काही मतदार आणि ज्येष्ठ पत्रकार तसेच विश्लेषकांचा अंदाज हा वर्तवला जातोय. या ठिकाणी सुजय विखे पाटील हे पराभवाच्या छायेत असतील 2024च्या निवडणुकीत असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्षा रूपवते यांच्यामध्ये लढत झालेली आहे. तर सदाशिव लोखंडे हे पिछाडीवर राहू शकतात, तर भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडी घेऊ शकतात असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. बीड अतिशय प्रतिष्ठेची झालेली निवडणूक, बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची झालेली आहे. यामध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील या लढतीत रंग भरलेला आहे, परंतु मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सर्वाधिक जर कुठे पाहायला मिळाला असेल तर तो बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पंकजा मुंडे या आघाडी घेऊ शकतात, त्या विजयाच्या दिशेने वाटचाल करू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर बजरंग सोनवणे हे पिछाडीवर राहतील, पराभवाच्या छायेत जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर मराठा आरक्षण आंदोलक तसेच या संपूर्ण आंदोलनाचं लोण जे पसरलं आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आहे. 2019ला ऐतिहासिक निर्णय येत इम्तियाज जलील यांनी या ठिकाणाहून विजय साजरा केला होता. चंद्रकांत खैरे यांना त्यांनी पराभूत केलेलं होतं. तर आता चंद्रकांत खैरे पराभवाचा बदला घेतील असं सांगितलं जात आहे आणि संदीपान भुमरे यावेळेस किंगमेकर ठरणार आहेत. संदीपान भुमरे यांच्या उमेदवारीमुळे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे आणि चंद्रकांत खैरे हे आता या ठिकाणाहून विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असं बोललं जात आहे. परंतु आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर इकडे आहे, इम्तियाज जलील यांच्या समर्थकांनी मतदानाच्या दिवशीच फटाके फोडून विजय साजरा केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मराठा हिंदू मतदान हे चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यात विभागलं जाण्याची शक्यता आणि त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना बसू शकतो. अत्यंत कडवी टक्कर इथं झालेली आहे, अटीतटीचा सामना इथे बघायला मिळणार आहे. इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे हे विजयाच्या वाटेवर आहेत. आता 4 जूनला या गोष्टीचा निकाल लागणार आहे मंडळी. तर छत्रपती संभाजीनगरमधला पुन्हा एकदा ऐतिहासिक निकाल हा येऊ शकतो. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे जालना. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे होम पिच असलेला जालना लोकसभा मतदारसंघात अतिशय चुरशीच्या लढती बघायला मिळणार आहेत. मंगेश साबळे यांनी अपक्ष पद्धतीनं उमेदवारी जाहीर करत या लढतीमध्ये रंगत भरलेली आहे. गेली 5 टर्म खासदार असलेले रावसाहेब दानवे हे या 2024च्या निवडणुकीमध्ये पिछाडीवर जाऊ शकतात आणि कल्याण काळे हे आघाडी घेऊन विजयाच्या दिशेने वाटचाल करू शकतात असा अंदाज जालना लोकसभा मतदारसंघामधून वर्तवला जातोय. मंगेश साबळे किंगमेकर ठरणार असं सांगितलं जात आहे. मंगेश साबळे यांच्या उमेदवारीने रावसाहेब दानवे यांना फटका बसणार असं सांगितलं जात आहे. कल्याण काळे यांच्या बाजूने संपूर्ण समाज एकवटला असल्याचं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, जळगाव लोकसभा मतदारसंघ, स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यात सरळ झालेली ही लढत आहे. आघाडीवरती स्मिता वाघ ह्या आघाडीवर राहण्याची शक्यता आहे, तर करण पवार हे पिछाडीवर जाऊ शकतात असं सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, रावेर लोकसभा मतदारसंघ, रावेरमधनं रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील यांच्यात लढत झालेली आहे. एकनाथ खडसे यांच्या सून असलेल्या रक्षा खडसे या पुन्हा एकदा 2019 आणि 2024 अशा निवडणुकीत लढतायत. तर रक्षा खडसे यांचं पाठबळ रक्षा खडसे यांना पाठबळ हे आता एकनाथ खडसे यांचं मिळालेलं आहे. त्यामुळे रावेरमधनं रक्षा खडसे या विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. नंदुरबार केसी पाडवी आणि हिना गावित यांच्यामध्ये ही सरळ लढत झालेली आहे. हिना गावित या पिछाडीवर जाऊ शकतात, तर गोवाल पाडवी हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, आघाडीवर जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, भारती पवार 2019च्या खासदार राहिलेल्या भारती पवार या आघाडीवर जाऊ शकतात, तर भास्कर भगरे हे पिछाडीवर जाण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत, अंदाज वर्तवला जातोय. नाशिक लोकसभा मतदारसंघ, राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यामध्ये छगन भुजबळ यांची ताकद कुणाला मिळते हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. आणि छगन भुजबळांची ताकद युती धर्म म्हणून हेमंत गोडसे यांना मिळायला पाहिजे, परंतु त्यांची उमेदवारी नाकारल्यामुळे आणि स्वतःची उमेदवारी नाकारल्यामुळे राजाभाऊ वाजे यांच्या मागे ताकद उभी राहिल्याचं सांगितलं बोललं जात आहे आणि त्यामुळे राजाभाऊ वाजे हे आघाडीवर जाण्याची शक्यता अंदाज व्यक्त केला जातो आहे. पालघर लोकसभा मतदारसंघ, हेमंत सावरा आणि भारती कांबळी यांच्यामध्ये झालेली ही लढत आहे. हेमंत सावरा हे आघाडीवर जाण्याच्या शक्यता वर्तवल्या जातात, तर भारती कांबळी या पिछाडीवर राहू शकतात अशा शक्यता वर्तवल्या जातात. भिवंडी लोकसभा मतदारसंघ, कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये झालेली ही सरळ लढत आहे. कपिल पाटील हे पिछाडीवर जाऊ शकतात, तर सुरेश म्हात्रे हे आघाडी घेण्याची शक्यता वर्तवली जाते, ते विजयाच्या दिशेने जातील असं सांगितलं बोललं जात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव असलेले उमेदवार हे या ठिकाणी निवडणूक लढतात. श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यामध्ये हा सामना रंगतोय, तर श्रीकांत शिंदे हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, वैशाली दरेकर या पराभवाच्या छायेत जातील असं सांगितलं बोललं जात आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघ, नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांच्यामध्ये ही सरळ लढत आहे, तर नरेश म्हस्के हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि राजन विचारे हे आघाडी घेतील असं सांगितलं बोललं जात आहे. उत्तर पश्चिम मुंबई, रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर यांच्यामध्येही सरळ लढत झालेली आहे. अमोल कीर्तीकर हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर रवींद्र वायकर हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असं सांगितलं बोललं जात आहे. उत्तर मध्य मुंबई, वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम अशी ही लढत पाहायला मिळालेली आहे, तर उज्ज्वल निकम हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, वर्षा गायकवाड ह्या आघाडी घेतील असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा, राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांच्यामध्ये झालेली ही लढत आहे. राहुल शेवाळे हे पिछाडीवर जाऊ शकतात, तर अनिल देसाई हे आघाडी घेऊ शकतात असा अंदाज या लोकसभा मतदारसंघातनं वर्तवला जातोय. दक्षिण मुंबई, अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये झालेली ही सरळ लढत आहे, तर या लढतीमध्ये अरविंद सावंत आघाडी घेतील, तर यामिनी जाधव या पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
रायगड, सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये झालेली ही सरळ लढत आहे. तर यावेळेस रायगडमधनं सुनील तटकरे यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते, ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, पराभवाच्या छायेत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अनंत गीते हे या ठिकाणी विजय साजरा करू शकतात असं काही ज्येष्ठ पत्रकारांचं आणि नागरिकांचं म्हणणं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग, नारायण राणे यांचं होमपीच आणि विनायक राऊत यांच्यामध्ये झालेला हा सरळ थेट सामना. विनायक राऊत हे आघाडी घेऊ शकतात असं बोललं जात आहे. नारायण राणे हे पिछाडीवर जाऊ शकतात, ते पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. उत्तर पूर्व मुंबई, मिहीर कोटेचा, संजय दीना पाटील यांच्यामध्ये झालेली ही सरळ लढत आहे. तर मिहीर कोटेचा आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, संजय दीना पाटील हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, मिहीर कोटेचा हे पिछाडीवर जाण्याची शक्यता या ठिकाणाहून वर्तवली जाते. तर मंडळी, हे केवळ अंदाज आहेत लोकसभा मतदारसंघाचे, महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचे हे केवळ अंदाज आहेत, अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर कृपया करून हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यावे आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या लोकसभा मतदारसंघामधनं कुठला उमेदवार, कोण उमेदवार हा विजयाच्या दिशेने जाईल, कुठल्या उमेदवाराची ताकद जास्त आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.